Hello everyone, welcome back to my small business world. माझ्या छोट्याशा व्यवसायाच्या जगामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर काय झालं आहे की बरेच दिवस झाले ना कटिंग मटेरियल भेटत नव्हतं. तुम्हाला मी ह्या आधीसुद्धा सांगितले की कटिंग मटेरियलचा खूप प्रॉब्लेम होतो आहे. मशीनमध्ये कटिंग करायचं, त्यानंतर मग नंतर ऑर्डर पूर्ण करायची, तर असं सगळं चालू आहे सध्या. आणि एक दोन ते तीन दिवस झालेत, त्याआधीच मला सर्कल कटिंग मिळालं. काय होतं की गणपतीचं आता फेस्टिवल झाला नुकताच, तर त्यामध्ये त्यांना काय झालं की बऱ्याच पत्रवळीचे वगैरे ऑर्डर्स होत्या. त्यानंतर त्याचं लॅमिनेशन, परत त्याचं प्रोडक्शनसुद्धा काही काही ठिकाणी होतं. म्हणजे ज्या ठिकाणी मोठे मोठे जे युनिट्स आहेत तिथे काय होतं की ते स्वतःच पेपर लॅमिनेट करतात, रॉ मटेरियल सप्लाय करतात, त्यानंतर ते प्रोडक्शनसुद्धा बनवतात आणि बाहेर ठिकाणी देतात. तर ठीक आहे, आपण त्यांच्या लेवलला नाही येऊ शकत, त्यांचं खूप मोठं युनिट असतं. आणि आपलं काय एक छोटंसं घरगुती महिलांचं म्हटल्यावरती, हाऊसवाईफ म्हटल्यावरती काय की आपल्या घरामध्ये आपण चार पैसे आणखी चार पैशाची आणखी थोडीशी भर टाकूया किंवा हातभार लावावा लागावा म्हणून त्यासाठी आपण एक छोटासा असा बिझनेस स्टार्ट करतो. बऱ्याचशा महिला आहेत ज्यांनी छोट्यापासून मोठा स्टार्टअप चालू केलेला आहे, शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. ठीक आहे, असो, ते त्यांच्यावर स्वामींची कृपा, त्यांचं सगळं ते काय सक्सेस झालं. आपलं तरी आता सध्या हे छोटंसं युनिट आहे आणि ह्यामध्येच मी सध्या तरी थोडेफार का होईना पण पैसे कमावते. आता मला बऱ्याचशा ठिकाणावरती कॉल येतात, बऱ्याचशा ठिकाणाहून कॉल येतात, कारण मी लाईव्हसुद्धा घेत असते, त्यानंतर मार्केटिंग पण करते, मशीनचीसुद्धा माहिती देते. मला जेवढी माहिती आहे तेवढी मी पूर्ण समोरच्याला देते की कसं करायचं, काय करायचं, कुठलं प्रोडक्शन काढायचं, मग ते प्रोडक्शन किती निघतं, मशीन कितीपर्यंत मिळतं. असंच नाही की तुम्ही माझ्या थ्रू मशीन घ्या, तुम्ही कुठूनही मशीन घ्या, त्यांचेसुद्धा मला कॉल्स येतात आणि मी त्यांना माहिती देतच असते नेहमी. तर आत्ता सध्या तो जो बॉक्स दिसतोय ना तुम्हाला, तो आहे पाण्याचे जे ग्लास आहेत ना त्याचा बॉक्स आहे. मी गणपतीच्या सीझनमध्ये तो मागवला होता, दोन बॉक्स मागवले होते, एक संपला, दुसरा पण थोडा राहिलेला आहे. आणि बऱ्यापैकी आमच्या इथंसुद्धा गणपतीमध्ये महाप्रसाद होता, तिथे यूज झाले, बाहेर ठिकाणीसुद्धा ग्लास दिलेत मी. आणि असं छोटं मोठं मी माझा प्रयत्न माझ्या परीनं जेवढं होईल ना तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर असं छोटंसं माझं बिझनेसचं जग आहे आणि ह्या जगामध्ये म्हणजे ह्या विश्वामध्ये मी सध्या रमलेली आहे. माझं घरचं काम, त्यानंतर मुलाचं सगळं बघणं, त्यानंतर ते सगळं सोडून मार्केटिंगविषयी थोडीशी माहिती घेणं आणि ते झाल्यानंतर प्रोडक्शन तयार करणं, मग ती ऑर्डर नेऊन देणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी सध्या स्वतःला इन्वॉल्व करून घेतलं आहे, जेणेकरून बाहेरचं जे काही परिणाम हो आहे तो माझ्या डोक्यावरती होऊ नये. आता ठीक आहे, बरेचसे जण आपापले जे काही हिस्ट्री असतात किंवा घरचे काही काहीही असो एक्स वाय झेड ते शेअर करतात, पण मी त्या गोष्टीवरती बिलीव्ह करत नाही. जर आपण समोरच्याला काही सांगितलंच नाही तर समोरचा नंतर आपल्याला काही बोलणारच नाही, अशा काही गोष्टी असतात. तर जे काही पर्सनल मॅटर्स असतात ना, मी ते नाही शेअर करत, ते माझे माझ्यापर्यंतच ठेवते मी. सो आता इथे मी इथं बऱ्यापैकी ऑर्डर तयार करून घेतले, कारण मला स सर्कल कटिंग आता मिळायला लागलेलं आहे आणि मी केव्हा पण आता ऑर्डर तयार करू शकते. आधी काय व्हायचं, महिनाभर काय झालं की त्यांचे त्यांचा वेट करत होते मी ते, कारण मी कटिंग करत नाही. मी क्लिअरली मी जे काम करते ना तेच सांगते. मी सर्कल कटिंग मशीनमध्ये मी नाही करत, माझे मिस्टरच करून द्यायचे. ते कम कामावर नाही यायचे, मग मला कटिंग वगैरे करून द्यायचे, त्यानंतर मी ऑर्डर तयार करून घ्यायचे. तर असा बराचसा वेळ जात होता. तर आता कसं आहे, बॅग रेडी असते. त्यानंतर मला वाटलं त्यावेळेस मी प्रोडक्शन, आणि काय होतं की आता तो वेळ माझा वाचतो आणि त्या वेळामध्ये मी आणखी प्रोडक्शन म्हणजे थोडंसं स्टॉकमध्ये करून ठेवते. मला बराचसा ह्या कालावधीत त्रास झाला, कारण काय होतं की समोरच्याला जेवढी ऑर्डर हो असायची ना त्याच्यापेक्षा निम्मं मला द्याय मी देत होते, कारण माझ्याकडे तेवढा स्टॉक नसायचा. पण कस्टमर मला तोडायचे नव्हते, का तर काय होतं, एकदा कस्टमर दुसरीकडे डायवर्ट झाला ना की परत तो आपल्याकडनं घ्यायला काचकूच करतो. म्हणून मग जे काय होईल ते थोडं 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 करून यांना देत होते. म्हटलं एवढं दिवस मला सांभाळून घ्या, आता थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, नंतर मी तुमची जी काय रेग्युलर ऑर्डर असेल ती देईलच. तर मी मला तुम्हाला घरगुती महिलांना हे सांगायचं आहे की मशीन चालवण्याच्या बाबतीत आता मला हा पण एक अनुभव आला आहे की महिलांना वाटतं, जो अनुभव मी माझ्या बाबतीत अनुभवला आहे तोच अनुभव बाकीच्या महिलांना पण येतो की ही मशीन आपल्याला चालवता येईल का. तर तुमचा प्रश्न तो साहजिक आहे, काही त्यात वेगळं नाही. कारण मशीन बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं, नाही आपल्याला जमणारच नाही. सुरुवातीला मी ह्या मशीनमध्ये द्रोण तयार करत होते, द्रोण मला इझिली जमत होते, पण द्रोण काय सिंगल सिंगल स्क्वेअरमध्ये ठेवावं लागत होतं, त्यामुळे द्रोणचं काय नाही. पण हे काय होतं, आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा मशीन घेतलं ना, तर हे काय होतं प्लेटचं की सर्कल कटिंग असतं आणि तिनं तिथे ना डायला तीन स्टॉपर असतात. त्या स्टॉपरमध्ये प्रॉपर ते पेपर राहिले पाहिजे, व्यवस्थित राहतातच ते, तेवढं तर आपल्याला कळतंच, राहतात ते. पण मला असं वाटायचं यार सुरुवातीला की मला जमणार आहे की नाही, पण हळूहळू ना एक दोन तीन महिने मला त्रासच झाला बरं का, पण नंतर मी माझं मी करायला लागले. त्यानंतर तुम्ही ब्लॉग बघितलेच असणार, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल, मी बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहेत की मी माझं स्वतः मशीन चालवते, चालू करते, मशीन कसं ऑपरेट करायचं त्याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोसुद्धा व्लॉग मी अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारे हे माझं छोटंसं जग आहे, ज्या जगामध्ये मी स्वतःला इन्व्हॉल्व करून घेतलेलं आहे. आणि इथं आता काय झालं होतं की माझे आधीचे पॅकेट तयार होते, ते आधी मी श्रिंकिंग केले नव्हते. आता श्रिंकिंग म्हणजे काय, तर त्याचीसुद्धा मी माहिती देईलच तुम्हाला, ते तुम्हाला आता कळणार नाही. तर श्रिंकिंग करून घेतले. त्यानंतर जे तेव्हा त्यावेळेला तयार केले होते ना, त्याची म्हटलं पॅकिंग करून घ्यावी आता. आणि पॅकिंग केल्यानंतर काय ते व्यवस्थित राहतात. असं कधी कधी ना कंटाळा येतो, मग मोकळे ठेवायचं आणि ते घरभर पसारा होतं. आधीच माझ्या दोन छोटे छोट्या रूम आहे, त्या रूममध्येच मी सगळा स्टार्टअप चालू केलेला आहे. काही माझं मोठं घर नाही आहे, छोटंसंच घर आहे माझं आणि त्या घरामध्येच मी हा स्टार्टअप केलेला आहे. कारण ही मशीन छोटी आहे, ह्याला जागा कमी लागते. त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला, काय हरकत नाही आहे, आपलं हे मशीन आणि सगळं ॲडजस्ट होतं आणि राहणारे आम्ही तिघंच जणं, असे किती जागा लागते. तर असा हा छोटासा स्टार्टअप आहे. आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत ना, किंवा ही जी ऑर्डर दिसते ना, ही रेग्युलर ऑर्डर असते मला कंटिन्युअसली, ही कन्फर्मची ऑर्डर आहे माझी. त्यानंतर तुम्ही माझ्या पाठीमागे त्या बॉक्सवरती पत्रावळीसुद्धा बघताय, तर पत्रावळीसुद्धा घरगुतीसाठी यूजसाठी नेतात. आता पितृ पंधरवडा चालू आहे, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी माझ्याकडनं जेवण असतात, तर त्यामध्ये सुद्धा माझ्याकडनं बऱ्याच जणांनी पत्रावळ्या नेलेल्या आहेत. बाकी इतर किरकोळ चालूच असतं आणि दुकानातल्या वगैरे ऑर्डर घ्यायच्या. खूप जणांना हाच प्रश्न पडतो पहिल्यांदा व्यवसाय करायचा म्हटल्यावरती की हा मला मी विकायचा कुठं, तर त्या संबंधितसुद्धा मी व्लॉग बनवलेला आहे, तोसुद्धा अपलोड केलेला आहे. फक्त जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला थोडी हळूहळू हळूहळू थोडी थोडी माहिती मिळेल. आता बराचसा असा पसारा आहे घरामध्ये आणि मी लाईव्हवरती सुद्धा सांगितलं की हे मशीन जे आहे ना मी ते चेंज करणार आहे, चालू आहे त्याची प्रोसेस. हे मशीन देऊन दुसरं मशीन आणणार आहे. काय कारण काय आहे की सिंगल डाय आहे ना, त्यामुळे मला थोडा वेळ लागतो, प्रोडक्शन जास्त स्टॉकमध्ये करून ठेवता येत नाही मला. तर त्यासाठी मला डबल डाय घ्यायची आहे, डबल डायचं घ्यायचं आहे. सेमच असतं, फक्त ह्याला ट्राय केलं मी पण ह्याला नाहीच जमलं. ह्या मशीनलासुद्धा त्यांनी सांगितलं होतं की घेताना की डबल डाय, पण नाही जमलं, ते ॲडजस्टच झाले नाही त्यामध्ये. आता मशीनचा प्रॉब्लेम आहे की वायरिंगचा प्रॉब्लेम आहे नाही माहिती, पण चाललं आहे माझं. मी मशीन पण तयार करून घेतलं आहे, त्या दिवशी मी गेलेसुद्धा होते, पण नेमकं काय झालं की त्याला थोडीशी सेटिंग वगैरे करायची राहिली, त्यामुळे ते राहिलं. आणि त्यानंतर हे आजारी पडले, ह्यांना चिकनगुनिया झाला, तर असं करून थोडं पोस्टपोन झालं आहे ते. तर लवकरच आणेल मी ते मशीन. तसं हे मशीन छान आहे बरं का, व्यवस्थित आहे. फक्त एवढा आहे प्रॉब्लेम की डबल डाय लावायची आणि डबल डाय मॅनेज होत नाही आहे तिथं, तो एक प्रॉब्लेम आहे. बाकी मशीन वगैरे सगळं व्यवस्थित आहे, प्रोडक्शन पण छान देते आणि प्रोडक्शनच्या बाबतीत पण काही त्रास नाही आहे, खूप छान आहे सगळं. तर असं सगळं मॅटर आहे ह्या सगळ्या जे याचं. आणि आत्ता काय झालं आहे माहिती का, मी टिश्यूसुद्धा आणले होते. मी बऱ्यापैकी ना आता थोडं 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 ठेवते जेणेकरून जाईल म्हणून. तर टिश्यूचे म्हणजे जास्त बॅग नव्हते आणले, टिश्यू पण आणले होते, त्यानंतर ग्लास पण आणले होते. अजून थोडं चाललं आहे माझं, हळूहळू मी करते प्रयत्न बरं का, जेणेकरून थोडंसं आणखी मार्केटिंग वाढावं ह्यासाठी मी प्रयत्न करत असते.
आणि जे बॅक मागे दिसतंय ना त्यामध्ये परत प्लेन पत्रवाळी, कप्प्याची पत्रवाळी थोडीफार राहिलेली आहे शिल्लक, तर ठीक आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, ते तर हळूहळू जातंच. सो मला हे सांगायचं आहे की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओज बघत चला, जेणेकरून तुम्हालासुद्धा माहिती मिळेल, आयडिया येईल एक काय करायचं, मशीन माझ्याकडून घ्या की इतर कुणाकडून घ्या, तुम्हाला माहिती देईल मी, असं काही नाही आहे. आणि बरेच दूरदूरचे कस्टमर्स येतात इन्क्वायरी करायला. आता माझ्याकडं मी स्वतः माझ्या माहितीनुसार सांगते, माहितीद्वारे बारा तेरा मशीनी सेल केलेले आहेत आणि व्यवस्थित चालू आहे त्यांचं सगळं प्रोडक्शन वगैरे व्यवस्थित करतात. काही अडचण आली, काही कशा संबंधित तर करतात मला ते कॉल विचारतात. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या. Bye bye.